नमस्कार मी आनंदराव शेठराव शिंगारी भाग्यशेष वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत करत आहे मुदखेड तालुक्यातील तोरणा तांडा जाणारा मुख्य रस्ता वरील डांबर उखळून त्या ठिकाणी रस्ता खराब झालेला आहे पुन्हा नशिबी चिखलखड्यांचा प्रवास निकृष्ट काम कामाविरोधात तांडा आक्रमक झालेला आहे रस्त्याचे काम आपण पाहू शकता या ठिकाणी धातू मात्र करून नुकतेदारांनी बिल उचलले गावकऱ्याचा आरोप आहे आहे आपण पाहू शकता या ठिकाणी गावकरी रोडच्या वरील जे डांबर आहे त्याखालील ते मुरूम वगैरे दाखवत आहेत आमदार श्रीजय चव्हाण यांनी लक्ष घालून रस्ता सुरळीत करण्याचे आदेश द्यावे गावकऱ्यांनी ही अशी मागणी केलेली आहे मुदखेड तालुक्यातील तोरणा तांडा वस्ती जाणारा अडीच किलोमीटर अंतराचा दीड कोटी रुपये खर्च करून नवीन बनविलेला रस्ता उखळला असून निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे यामुळं जे नागरिक आहेत ते या कामाच्या विरोधात आहेत तांड्यातील नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली असून विकासाच्या भक्कास पॅटर्नमुळे पुन्हा चिखल खड्ड्यांचा प्रवास नशिबी आला आहे नवीन रोडवर जागोजागी खड्डे पडल्यामुळं नागरिक त्रस्त आहेत नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे आपण पाहू शकता या ठिकाणी सहज असं या ठिकाणचे खडे गोटे निघत आहेत खड्डे आपण आम्ही हे नवीनच रस्ता असल्यामुळे हे पाहू शकता आपण डांबर दगड गिट्टी नागरिक सहजरित्या काढत आहेत निकृष्ट दर्जाचे काम असल्यामुळे नागरिक खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नाराज आहेत संतप्त प्रतिक्रिया देत आहेत मुख्यमंत्री ग्राम सडक योजने अंतर्गत मुख्य रस्त्यापासून तोरणा तांड्यासह जाणाऱ्या अडीच किलोमीटर रस्त्याच्या कामासाठी एक कोटी सत्तेचाळीस लक्ष रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे या अंतर्गत खडी मजबूती काम करणे पाणी टाकून दवाई करणे तसेच एकीकडे शासन तांडावस्थेसाठी कोट्यावधीचा निधी वापर करतो या माध्यमातून या ठिकाणी तोरणा तांडा या तांड्या जोडण्यासाठी हा अडीच किलोमीटरचा रस्ता आहे या रस्त्यासाठी जवळपास एक कोटी सत्तेचाळीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे परंतु हे काम अत्यंत निकृष्ट संबंधित गुप्तेदारांनी कंत्राटाने केलेलं आहे त्याच्यामध्ये माती मिश्रित दामराचा तर पत्ताच नाही परंतु माती मिश्रित सर्व हा प्रकार निवळ भोगस आहे म्हणजे विकासाचा भकास पॅटर्न असं म्हणलं तरी ओगं ठरणार नाही या माध्यमातून आज जनतेला पुन्हा एकदा खड्ड्यांच्या रस्त्याचा संघर्ष करावा लागत आहे ही बाब लाजीरवाणी आहे आणि कोट्यावधीचे रुपये जात असतील यापूर्वी पन्नास लक्ष रुपये नुसते एक किलोमीटरसाठी रस्त्यासाठी खर्च करण्यात आले होते परंतु रस्त्याची मुद्रती नाही साईड पट्ट्या भरलेल्या नाहीत आणि या मतदारसंघामध्ये आजच्या ज्या सरकारवर ज्या भाजपच्या आमदार आहेत त्यांना माझी विनंती आहे की असे बोगस काम करणाऱ्या काळ्या काळ्याआधी मिळ टाकावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करून हा रस्ता पुन्हा जसे ते करून लोकांच्या या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याला संघर्ष खड्ड्याच्या संघर्षातून मुक्त करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि एक या निमित्ताने सांगितो की आज कोट्यावधी हो रुपये खड्डा उजनीच्या नावाखाली खर्च केले जातात आणि हा पॅटर्न सर्व मुदखेड तालुक्यामध्ये विकासाचा बकाश पॅटर्न आहे आणि त्या माध्यमातून या लोकांच्या अपेक्षा आहेत त्या म्हणजे निवड चुकीच्या नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये जनता या लोकांना त्यांची जागा दाखवून देईल आणि या लोकांचा रोष जो आहे तो निश्चितच आता हो हो या असलेल्या सरकारवर आहे भाजपवर आहे आणि मी या ठिकाणच्या भाजपच्या आमदारांना अजून एकदा सांगतो की या ठिकाणचे जे बोगस कामे आहेत ते क्वालिटी कंट्रोल हाती सखोल चौकशी करून क्वालिटी कंट्रोल मधून चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करून हा रस्ता पुन्हा करून घ्यावा ही विनंती आहे जे काही रस्ता झाले ते नेमकं बोगस काम आहे असं आपली म्हणणं आहे नेमकं दागूदे पडले तर काय सांग कसं वाटत ते बोगस चांगलं क्वांटिटी चांगली दिली रस्ता मजबूत केला हे आता पत्रकारांनी आणि मीडियावाल्यांनी देखील ठरवावं जेणेकरून या रस्त्याला होऊन पण नाही दोन महिन्यापासून सुरू झालेला आहे एक महिन्यामध्ये रस्ता सुरू केला केला संपूर्ण आणि त्याला मी दोन तीन वेळेस फोन केला मी माननीय अशोकरावजी साहेबांचा कार्यकर्ता आहे पण कार्यकर्ता आहे म्हणून सुन्या मी एवढ्यावर थांबलो नाही जेणेकरून माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या भागातले रस्ते चांगल्या प्रकारे करून घ्या क्वांटिटीचे करून घ्या साहेबाचा आदेश आम्हाला आहे पण पाणी कुठं मुळालं कोणाचं कशामुळं हे काही मला कळायला तयार नाही जेणेकरून एकणारे हे गुत्तेदार नावाजलेला आहे त्याला काम साहेबांनी दिलं एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाला दोन किलोमीटरचा रस्ता आहे अडीच किलोमीटरचा आणि या ठिकाणी पहिला रस्ताच मजबूत होता आम्ही गाव तंडेवाड्यांनी काही रस्ता साहेबांनी निधी दिल्यानंतर तो रस्ता झाला होता तो देखील टर्नरी झाला होता त्या अगोदर साहेबांनी वीस पंचवीस लाख रुपये दोन ठिकाणी दोन लाख पन्नास लाख रुपये दिले ते दोन पॅच मध्ये दिले होते ते गुत्तेदार होता जोगदंड त्यानं तरी रस्ता चांगला केला त्या रस्त्यामुळे चार पाच वर्ष राहिला तरी दोन इंच तरी दोन चार सात वर्ष राहिला तरी या जोगदान जोगदान केलेला सात आठ वर्ष राहिला पण एकणार जे रस्ता केलेला आहे ते दोन महिन्यामध्ये खतम होते आणि आता पॅचेस बघाल्या त्या ठिकाणी साहेबांनी काय करायचं निधी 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 देऊन का पाप केलं काय रस्ता का करू यांनी चांगला खरेला पाहिजे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी नागिरी रस्ता देखील या एका फौजी गुत्तेदाराला दिला ते दहा किलोमीटरचा आहे ते देखील अकरा कोटीचा आहे तो देखील रस्त्या निष्कृष्ट होत आहे आणि हे तर तुम्ही आता पॅचेस बघितलेलं आहे याचं सर्व काम झालेलं आहे एक गाडीच्या वर दुसरी जर गाडी आली तर या ठिकाणी पास देखील होत नाही मोटरसायकल देखील पास होत नाही तर हे गुत्तेदारी करालेत काय आणि हे साईड देखील बाजूला भरलेली नाही आम्हाला डबल या ठिकाणचा रस्ता करून दिला पाहिजे या ठिकाणी तुम्ही तरी बोला मग त्या रस्त्याला ग्रामपंचायत ज्या कोणाच्या असेल माझी असेल साहेबांच्या असेल अजून कोणाच्या असल, असल त्या ग्रामपंचायतनं देखील या ठिकाणी लक्ष ठेवायला पाहिजे जेणेकरून तंड्यातलं मतदान मागायचं आणि आपण एका जागी बसायचं हे कदापि ही जनता देखील सहन करणार नाही कारण जनतेला हे पुढचा त्रास जनतेला होणार आहे जनतेला या ठिकाण तंड्यात लग्न लागणार आहे एक खूप यानं साहेबाच्या मागे लिहिली जनता आहे तंड्यातली आमच्या तो तोरणा तंड्यातली गोबरा तंड्यातली या तंड्यातल्या लोकांना जाण्या येण्याच्या त्या रस्त्यापर्यंत तरी आमच्या ग्रामपंचायतीनं लक्ष द्यायला पाहिजे असं माझं मत व्यक्तिश आहे मी एक साहेबाचा कार्यकर्ता आहे या दृष्टिकोनातून साहेब प्रत्येकाकडे लक्ष देऊ शकत नाहीत विकास निधी आणू शकतात पण रस्ते कोणाचे त्याचे गुत्तेदार देखील नाहीत उत्तेदाराकडून काम करून घ्यायचं हे आमचं कर्तव्य आहे कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांना संदेश देखील माझा एक हा जो विनंती आहे त्यांनी सर्वांनी okay. आपल्या मतदारसंघामध्ये भोकर मतदारसंघामध्ये साहेबाची जे श्री आमदार कन्या आहे त्या कन्येच्या मतदारसंघामध्ये तरी सर्वांनी लक्ष देऊन कार्यकर्त्यांनी काम चांगलं करून घ्यावं एवढीच मी तुम्हाला हा जोडून विनंती करतो आणि रजा घेतो महाराष्ट्र तुमचं आणि कुठले मी उत्तम उत्तम बंशी पवार माजी ग्रामपंचायत सदस्य तोरण तांडा hmm. हा आमची एकच हे आहे की मागणी दोन महिन्या खाली हे रस्ता झालेला आहे दोन महिन्या खाली रस्ता झालेला आहे एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये हे रस्त्याला आले आहेत आज आम्हाला एखादी मोठी गाडी जर आली तर मोटरसायकल सुद्धा जात नाही साईड भरून केलं नाही आणि आज आता जिथं जिथं आम्ही उकरले बघा आमच्या हात आहे तर निवळ डांबर त्याच्यावर टाकले ना डांबर टाकले नाही निवळ हे बघा हे माझ्या हात निवड आमची मागणी आमची मागणी एकच आहे की ते जे रस्ता आहे ते चांगलं करून देणे Okay.